चौकाजवळचा पूल तो पूर्ण
झांसी रानी चौक है.
पूर्ण एकशे दहा एम एम नुकसान झालं. अडीच ते साडेतीन दलित कुटुंबाचा अंबाझरी तालुका चौकापासून भागात पूर्णतः अर्धवट चालले आहे. आता पहिला त्याला ही जबाबदारी कुठेतरी केली गेली पाहिजे. आघात केला असतं तर इतका मोठा नुकसान, करोडो अब्जोचा नुकसान जो झालेला आहे तो या सामान्य आणि लोकांचा झाला नसता. आज
भाऊ, तुम्ही बर्डी परिसरात आलेला, एक शेकडो दुकानांचं इथे नुकसान झालं, काही पुस्तकाची दुकानं, इलेक्ट्रॉनिकची दुकानं, फर्निचरची दुकानं. प्राथमिक अंदाज काय वाटतं, बर्डी एकट्या बर्डी परिसरात किती दुकानांचं नुकसान झालं असेल?
बर्डी परिसरामध्ये साधारणतः एक हजार दुकानांचं छोट्या मोठ्या धरून नुकसान झालेलं दिसले. प्रत्येक लाईनमध्ये पाणी गेलेलं आहे, खाली वर सगळं. आणि हे पाण्यामधून काहीच आता शिल्लक राहिलं नाही. आता बुक्सवाला आहे त्याचं काय शिल्लक राहणार, इलेक्ट्रॉनिक्सवाला आहे काय शिल्लक राहणार, किराणावाला आहे काय शिल्लक राहणार, कापडवाला आहे काय शिल्लक राहणार, सगळं कुजून गेलं. काही हा शॉप हा मेन मार्केट आहे आणि या मेन मार्केटमधील संपूर्ण दुकानं इथेच नाही, अंबाझरीपासून तर पूर्ण हे सर्व नुकसान जे आहे प्रचंड मोठं नुकसान आहे. मला वाटतं की या शहरामध्ये एक हजार कोटीच्या आसपास नुकसान झालं असावं असा अंदाज आहे.
सर, हे सांगा, ज्या पद्धतीनं एक पूल वाहून गेला इथे सोयाबीन प्लांट जवळचा, पंचशील टॉकीज त्याच्या जवळ नागनदीचा अर्धा ब्रिज जो आहे तो वाहून गेला, मलबा जो आहे तो सुद्धा नदीसोबत वाहून गेला, शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्यांमध्ये नुकसान होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते. पण प्रशासन जो ज्या पद्धतीनं कलेक्टर, महानगरपालिका आयुक्त, विभागीय आयुक्त काम करतायत, तुम्ही समाधानी आहात का? ऑन फील्ड लोक काम करतायत?
की आता ऑनफील्ड उपयोग काय ऑनफील्ड काम करून? हे काम पूर्वी झालं असतं, ते नागनदीचं अतिक्रमण काढलं गेलं असतं, नागनदी खोलीकरण झालं असतं, तर ही पाळी आली नसती, इतकं नुकसान झालं नसतं. ठीक आहे, नुकसान एखाद्या वेळेस शंभर मिलीमीटर पाऊस पडतो त्यावेळेस नुकसान होतं थोडं बहुत, पण हे जे प्रचंड नुकसान झालंय हे कशामुळे झालं? याच्या दुर्लक्ष कुणामुळेच झालेलं आहे. काही काम केलं नाही, रस्त्याची कामं अर्धवट आहेत, नाल्यांची कामं अर्धवट आहेत, आपण सगळं बघतोय. नागनदीचं खळखोलीकरणाचं काम काही झालेलं नाही. या या सगळ्या परिस्थितीमुळेच हे शहरावर ही आपत्ती आलेली आहे आणि त्यामुळे त्वरित यांना मदत करण्याची गरज आहे.
आम्ही या सांस्कृतिक संकुल झाशीराणी स्क्वेअर यामधील आम्ही शॉप ओनर्स आहोत. खूप साऱ्या लोकांनी इथे कर्ज काढून काढून बिझनेस स्थापन केलेला आहे. आमचं सर्व काही त्यात बुडून गेलं, सगळं काही नष्ट झालेलं आहे. आता आम्हाला कोणाची अपेक्षा आहे? प्रशासनाने आम्हाला आधी सांगितलेलं नाही आहे, याची जबाबदारी कोण घेईल? हे प्रशासनाचं फेल्युअर आहे आणि त्यांनी आम्हाला पंचनामा करून कॉम्पेन्सेट करून द्यायला पाहिजे. यापेक्षा जास्त मोठी अपेक्षा नाही आहे. हे प्रलंबित कामे, आधीपासून जे रखडलेले कामे आहेत, जे प्रॉब्लेम, समस्या आतापर्यंत निपटवण्यात आलेल्या नाही आहेत. आमच्या सेक्रेटरींनी वारंवार ते पत्रव्यवहार सुद्धा केलेले आहेत, कंप्लेंट केलेली आहे. ते मागचे ते शाळेची भिंत पडल्यामुळे सर्व पाणी आतमध्ये घुसलं, अंबाझरी ओव्हरफ्लो झाला, याची कोणी माहिती नाही दिली. सगळं काही बर्बाद झालेलं आहे. आमची एकच विनंती आहे की हे सगळे शॉप जे आहेत यांनी कॉम्पेन्सेट करून द्यावे.
सर्वांनी.
तर मंडळी, हे होते विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि नागपूरमधले काही नुकसानग्रस्त नागरिक. मुसळधार पावसाने हजेरी लावली. नागपूर शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. नागनदीला पूर आलेला आहे आणि नागनदीच्या काठच्या घरांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. तसेच या पुराचं पाणी शिरल्याने अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे, तर पाणी शिरल्याने अनेक वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल मध्यरात्रीपासून नागपुरात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने नागनदीला पूर आलेला आहे. नागनदी काठच्या घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. या पुराचं पाणी अनेक घरात शिरलं आणि घरांचं नुकसान झालेलं आहे, व्यवसायांचं नुकसान झालेलं आहे. तर पाणी शिरल्याने अनेक वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मध्यरात्री नागपूर शहराला मुसळधार पावसाने चांगलं झोडपलेलं आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळल्याने नागनदी ही प्रचंड पूरावस्थेत आहे. नागनदी काठी घरांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. संजीव हजारी, सेपो अपार्टमेंट, अतकरी, मणके पाटील, रमेश विलोणकर, पांडुरंग आणि हाडकर, नवनाथ बागवाले, सत्यसाई सोसायटीतल्या अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. घराची वॉल कंपाऊंड जमीनदोस्त झालेले आहेत. अतकरी, रमेश विलनकर यांच्या गोड्या पाण्याच्या विहिरी पुराच्या पाण्याने तुडुंब भरून ओव्हरफ्लो होऊ लागलेल्या आहेत. दुचाकी आणि चारचाकी वाहनांनी आणि तीन फूट पुराच्या पाण्यात ही वाहनं बुडालेली आहे. शनिवारी सकाळी चार ते साडेचार वाजेपर्यंत विजांच्या भयावह गडगडाटीसह रेकॉर्ड ब्रेक मुसळधार पाऊस नागपूरमध्ये झाला. या पूर परिस्थितीबाबत देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलं आणि ते म्हणाले की नागपुरातली मुसळधार पावसाबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलेलं आहे. नागपुरात काल रात्री मुसळधार पावसामुळे अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झाल्याने काही भागात पाणी शिरलंय. अवघ्या चार तासात शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याची माहिती मिळते. नागपूर जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त हे घटनास्थळी पोहोचले असून तातडीने आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात आहेत. सखल भागात अडकलेल्या नागरिकांना तातडीने मदत करावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. एन डी आर एफचं एक आणि एस डी आर एफच्या दोन टीम ह्या बचाव कार्यात तैनात करण्यात आलेल्या आहेत. सातत्याने प्रशासनाशी संपर्कात असून परिस्थितीवर त्या लक्ष ठेवून आहेत. नागपूर महानगरपालिकेचं आव्हान आहे की नागरिकांनी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नागपूर शहरात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आवश्यक कामाशिवाय कुणीही घराबाहेर पडू नये असं सांगण्यात आलेलं आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी तसेच रस्त्यांवर पाणी जमा झालेलं आहे. नदी नाल्यांमध्ये पाणी वाढत असल्यामुळे पूल ओलांडू नये, कमी पाणी कमी झाल्यानंतरच पूल ओलांडावा. अंबाझरी तलावाचं पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे, त्यामुळे कुठल्याही अफवांवर लक्ष ठेवू नये. तलाव अथवा ओव्हरफ्लो कडा झालेल्या ठिकाणी कुणीही जाण्याचा प्रयत्न करू नये. नागपूर महानगरपालिकेचे अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा पथक सातत्याने मदत व बचाव कार्य करत आहे. कुठल्याही आपत्कालीन सेवेसाठी लगेच मनपाला संपर्क करावा. नंबर आहे zero seven one double two five six seven zero two nine किंवा zero seven one double two five six seven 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 या क्रमांकावर संपर्क करा. तर नागपूर जिल्हा आणि महानगरातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शहरामध्ये रात्री दोन वाजतापासून सुरू झालेल्या संततधार पावसाने सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अनेक भागांची पाहणी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांनी केलेली आहे. शहरासह जिल्ह्यातील परिस्थितीवर आपत्ती व्यवस्थान व्यवस्थापन विभाग हे लक्ष ठेवून आहेत. जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.